तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर लवकरच सातशे सबस्क्रायबर्स पूर्ण होणार आहेत त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आज आपण शिकायचं आहे की आपण किंवा कधी त्यामुळे म्हणून तथापि या शब्दांना तेलगूमध्ये काय म्हणतात किंवा तेलगूमध्ये त्यांचा वापर कसा करायचा आहे आपण शिकूया तर चला मित्रांनो व्हिडिओ बघूया तर मित्रांनो असे काही शब्द आहेत जे आपण दैनंदिन जीवनात वापरतो आणि आज आपण ते शब्द तेलुगूमध्ये कसे म्हणायचे ते शिकणार आहोत मित्रुलारा मनम नित्य जीवितमलो उपयोगींच कोणी पदालानू नाही मरिजू या पदालानू तेलगू याला उपयोगीच्यालो नेरचुकुंदम जसं उदाहरणामध्ये सांगतो मित्रांनो किंवा या शब्दाला तेलुगूमध्ये म्हणतात लेदा किंवा या शब्दाला तेलुगूमध्ये म्हणतात लेदा किंवा नाही याला म्हणतात लेदो किंवा नाही याला म्हणतात लेदो मित्रांनो आता आपण लेदा लेदो या शब्दाचा वापर करून काही वाक्य तयार करूया तर मित्रांनो पहिलं आहे किंवा किंवा म्हणजे लेदा किंवा याला म्हणतात लेदा मी जातो किंवा जाऊ शकत नाही मी जातो किंवा जाऊ शकत नाही याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनू वेलता लेदा वेल लेनू నేను వెళ్తాను లేదా వెళ్ళలేను నేను तिथे जातोkiwa मी जाऊ जातो शकत नाही मी तिथे जातोkiwa मी जाऊ शकत नाही నేను అక్కడికి వెళ్తాను లేదా నేను వెళ్ళలేను నేను అక్కడికి వెళ్తాను లేదా నేను వెళ్ళలేను तुम्हाला तेलुगू बोलता येतेkiwa तुम्हाला तेलुगू बोलता येत नाही मीरू तेलुगू మాట్లాడవొచ్చు లేదా మాట్లాడకపోవొచ్చు मीरू तेलुगू మాట్లాడవొచ్చు లేదా माटलाडक पोवचू तर मित्रांनो की नाही किंवा नाही या शब्दाला तेलुगूमध्ये लेदो असे म्हणतात जसं उदाहरणामध्ये सांगतो मित्रांनो तुम्ही तेलुगू शिकलात की नाही ते सांगा तुम्ही तेलुगू शिकलात की नाही ते सांगा नो तेलुगू नेरचुकून नावो लेदो चेप्पू नुवू तेलुगू नेरचुकून नावो लेदो चेप्पू तुम्हाला तेलुगू समजते की नाही ते सांगा तुम्हाला तेलुगू समजते की नाही ते सांगा मीरू तेलगू अर्धमयंदो लेदो चेप्पंडी मीरू तेलगू अर्धमयंदो लेदो चेप्पंडी तर मित्रांनो तथापि किंवा मात्र या शब्दाला तेलुगूमध्ये ऐते असे वापरले जाते ऐते असे म्हणून वापरले जाते जसं उदाहरणार्थ सांगतो तथापि मला पुन्हा एक गोष्ट सांगायची आहे ऐते नेनुओक्क विषयम चेप्पालनुकुंटून नानू ऐते नेणू ओक्क विषयम चप्पालनुकुंटू नानु मात्र मला काहीही म्हणायचे नाही मात्र मला काहीही म्हणायचे नाही ऐते नेनू चेपेदी एमी लेदु ऐते नेनू चेपेदी एमी लेदू तर मित्रांनो त्यामुळे म्हणून या शब्दाला अंदुवलनं किंवा अंदुके असे म्हणतात तेलुगू शिकणे आवश्यक आहे त्यामुळेच मी तेलुगू शिकत आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात तेलुगू नेरचुकोडम चाला अवसरम अंदुके नेणू तेलुगू नेरचुकुंटू नानू तर मित्रांनो कारण कारण ह्या शब्दाला तेलुगूमध्ये एंदुकंटे असे म्हणतात जसं उदाहरणामध्ये सांगतो मित्रांनो कारण मी जेऊ शकत नाही किंवा खाऊ शकत नाही त्याला तेलुगूमध्ये म्हणतात एंदुकंटे ने नेणू तीन लेनू एंदुकंठे नेणू नुत तीन नुत लेनू नुत किंवा कारण मला ते आवडत नाही कारण मला ते आवडत नाही एंदुकंटे अदिनाकू इष्टम लेदू एंदुकंटे अदिनाकू इष्टम लेदू तर मित्रांनो आणि या शब्दाला तेलुगूमध्ये मरियू असे म्हणतात आणि मरयू जसं उदाहरणामध्ये सांगतो मित्रांनो आणि तुम्ही काय खाता मरियू मीरू एमी तिंटारू आणि तुम्ही काय खाता मरियू मीरू एमी तिंटारू आणि तुम्ही कुठून आले आणि तुम्ही कुठून आले त्याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो मरियू मीरू एक्कड नुंडी वच्चारू मरियू मीरू एक्कड नुंडी वच्चारू म्हणजे आणि तुम्ही कुठून आले तर मित्रांनो परंतु आणि पण या शब्दाला तेलुगूमध्ये कानी असे म्हणतात जसं उदाहरणामध्ये मित्रांनो पण तुम्हाला तेलुगू कसे कळते पण तुम्हाला तेलुगू कसे कळते कानी मीकू तेलुगू एला तेलगू तेलुसू कानी मीकू तेलुगू एला तेलुसू पण तुम्ही हे सर्व कसे शिकले कानी मीरू इवनी एला नेर पण तुम्ही हे सर्व कसे शिकले कानी मीरू इवनी याला नेर चुकून याच्यासाठी एवढंच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघा आणि आपल्या मराठी भाषेतून तेलुगू बोलायला शिका आणि कमेंट करायला विसरू नका तुम्ही कमेंट करा आणि तुम्हाला काय शिकायचं आहे तेलुगूमध्ये हे मला कमेंट करून नक्की सांगा